बरेचसे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी यांची तुलना औरंगजेबाशी केली होती माझे वातावरण दूषित व्हावं अशी अजिबात इच्छा नाही अध्यक्ष महोदय अजित दादांचा रिप्लाय पेंडिंग होता म्हणून आपण हा विषय त्यांचा रिप्लाय पर्यंत घेतला नाही ही महाराष्ट्र संस्कृती आहे का आपल्या दिल्लीच्या नेत्यांना आणि महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना खुश करण्यासाठी मनात येईल असं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी बोलावं हे योग्य नाही आहे महोदय आपण या सभागृहात औरंगजेबाचं उदारीकरण केल्याबद्दल अबू आझमी यांना अख्खा विधिमंडळ असेपर्यंत त्यांना सस्पेंड केलं होतं आता हे विधिमंडळाचे सदस्य नाही आहेत आणि म्हणून माझी आपल्या मार्फत विनंती आहे की त्यांना समज देण्यात यावी आणि त्याच्यावर आपले उपमुख्यमंत्री आणि महसूल मंत्री आहेत त्यांनी कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात दे यावे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आमचे नेते आहेत इथपर्यंत हा मर्यादित विषय नाही आहे कुठेतरी सभागृहाची गरिमा त्याचा डेकोरम आपले उपमुख्यमंत्री असतील मुख्यमंत्री असतील आपले मंत्री असतील काही तर डेकोरम मेंटेन केलं पाहिजे अध्यक्ष महोदय आणि म्हणून आपण तात्काळ या निर्देश द्यावे आणि शासन म्हणून उपमुख्यमंत्री यांनी निवेदन करावं महोदय खरोखरच मी मगाशी बोलत असताना सांगितलं महाराष्ट्राच्या दृष्टीने ही महाराष्ट्राची पद्धत नव्हती वेगवेगळे राजकीय पक्ष असतात वेगवेगळे राजकीय पक्षाचे वेग वेग अध्यक्ष असतात त्यांनी बोलताना तारतम्य ठेवलं पाहिजे परंतु मी पण काही जोडांचं बघितलेलं आहे काही जण आपल्या वरिष्ठांच्या जवळ जाण्याच्या करता अशा पद्धतीनं काहीतरी वक्तव्य करायची की तिथल्यांना वाटलं पाहिजे की काय सुंदर बोलतो या इतक्या उलट यांची मतं ह्यातनं कमी होतात यांची त्याच्यातनं लायकी कळती यांची पात्रता कळती त्याच्यातनं तो काय उंचीचा आहे तो त्या गोष्टीला पात्र होता का ते पहिल्या व्यक्तीने पण त्याचं पुनर्व हे केलं पाहिजे की कशाला त्यांनी राजीनामा दिला ते काहीतरी चांगलं फिरत तरी होते काहीतरी का, काम तरी करत होते परंतु हे काही बरळत सुटलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये मी सभागृहाला सांगू इच्छितो की याच्या संदर्भामध्ये महत्वाच्या पदांवर असणाऱ्या व्यक्तींच्या बाबतीमध्ये जर चुकीच्या अशा प्रकारची वक्तव्य काढली तर त्याच्यामध्ये जे काही नियम आहेत कायदे आहेत त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी तपासून घेतल्या जातील आणि ह्या संदर्भामध्ये तपासून घेऊन हे त्याच्यामध्ये दोषी असेल तर त्याच्यामध्ये योग्य ती कारवाई सरकार करेल ते अजिबात हायगाई केली जाते